आता रमाने माहीला मुकादमांच्या घरात बोलावून घेतलेलं असतं ते आजीचं काहीतरी काम करण्यासाठी, म्हणून माही ही रमाच्या वेशामध्ये तिथे आलेली असते आणि दोघीही साड्या चेंज करतात आणि माही ही घरात येते आणि रमा मार्केटमध्ये जाते. आता माहीचं काम झाल्यावर माही बाहेर येते आणि रमा घराजवळ येते. दोघेही बाहेर बोलत असतात. आता रमा घरात येते तेव्हा अक्षय म्हणतो, कोणाशी बोलत होतीस बाहेर? तेव्हा रमा घाबरते आणि म्हणते, माझी मैत्रीण आली होती, मैत्रिणीशी बोलत होते. तेव्हा अक्षय म्हणतो, मग कुठे आहे ती मैत्रीण, घेऊन ये तिला घरात. तेव्हा रमा म्हणते, गेली ती आता. अक्षय म्हणतो, गेली का, थांब मी बघतो हा. आणि तो जाऊन बाहेर माहीच्या हाताला पकडून घरात घेऊन येतो. आता दोन सेम रमासारखी दिसणारी ही मुलगी कोण म्हणून आता सगळेच मुकादम हादरतात. आता दोन दोन रमांना, दोन्ही रमा एकसारख्या दिसतात, दोन दोन रमांना बघून सगळ्याच मुकादमांना मोठा धक्का बसतो. अक्षय रमाला विचारतो, तुमच्या दोघींपैकी खरी रमा कोण आहे? तेव्हा जी खरी रमा असते ती म्हणते, अक्षय मी खरी रमा आहे. मग अक्षय विचारतो, ही कोण आहे? तेव्हा रमा म्हणते, ही माही आहे. तेव्हा आता सीमा आणि घरातले सगळेच खाली मान घालून उभे असतात. तेव्हा अक्षय सीमाजवळ येतो आणि म्हणतो, आई तुला माहीत आहे का गं ही कोण आहे ते? तेव्हा सीमा म्हणते, हो. अरे आम्हाला वाटलं आता रमा गेली, आता ती परत कधीच येणार नाही, म्हणून आम्ही रमाच्या जागी हिला आणलं, या माहीला आणलं, कारण ही सेम टू सेम रमासारखी दिसते. तुला खूप त्रास होत होता, तुझ्या आम्ही सुखासाठी, तुझ्या आयुष्यासाठी आम्ही हिला इथे घेऊन आलो होतो, फक्त आणि फक्त तुझा विचार करून. तेव्हा अक्षय म्हणतो, म्हणजे एवढी मोठी गोष्ट तुम्ही माझ्यापासून लपवलीत, तुम्हाला काहीच नाही वाटलं? एका दुसऱ्या मुलीला माझी रमा बनवणार बनवलं तुम्ही, मला एका शब्दाने सुद्धा बोलला नाहीत आणि घरातल्या सगळ्यांना ही गोष्ट माहीत होती पण मला माहीत नव्हती आणि माझ्यापासून सगळ्यांनी लपवून ठेवलेली, मला सांगावीशी असं कुणालाच वाटलं नाही. आणि तो रमाला विचारतो, काय गं तुला पण माहीत होतं ना, मग तुला सुद्धा सांगावं असं नाही वाटलं मला? तेव्हा रमा म्हणते, मला माहीत होतं आणि मला तुम्हाला सांगायचं होतं पण. तेव्हा अक्षय म्हणतो, आता पण वगैरे राहू दे, मला ना असा फसव्या फसवेगिरी करणाऱ्या विश्वासघातकी लोकांच्यामध्ये आणि अशा घरामध्येच राहायचं नाहीये, असं म्हणून अक्षय घर सोडून जायला निघतो. पाठोपाठ रमासुद्धा त्याच्या जाते. आता घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो की काय करावं समजत नाही आणि माही तिथेच उभी असते. माही रडत असते. आता सीमा पुढे येते आणि माहीचं थोबाड फोडते आणि म्हणते, काय गरज होती, काय गरज होती तुला आता इथे यायची? खरी रमा आली ही सुद्धा तू आम्हाला सांगितलं नाहीस आणि तुमच्या दोघींचं काय चाललं आहे? खरी रमा कधी आली हे तू मला सांगायला नको पाहिजे होतंस का? त्याप्रमाणे आपण प्लॅन केला होता, पण नाही, तुम्ही स्वतःला दोघीही खूप शाण्या समजता. येऊ दे त्या रमाला आणि तू निघ आता इथून, तुझी काहीही आम्हाला गरज नाही आहे, असं म्हणून सीमा माहीला धक्के मारत घराबाहेर काढते. आणि इथे आता अक्षयने घर सोडलेलं असतं आणि त्याला शोधत शोधत रमा आलेली असते. आता अभि आनंदसुद्धा अक्षयला शोधायला निघालेले असतात. आजी तर धक्क्याने रडत असते, काका तिला सावरत असतो. सीमाला मोठा धक्का बसला असतो, काय करावं हे समजत नसतं आणि माही खूप रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.